Mashal news नेटवर्कमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. अगदीच निवडणुका उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. उमेदवारांचीही धावपळ सुरू झालेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील एक चर्चेतलं नाव भरत पाटील हे आज Mashal स्टुडिओमध्ये आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भरतजी नमस्कार, Mashal न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आपण भारतीय जनता पार्टीकडनं दोन हजार चौदा मध्ये तिकीट मागितलं होतं, आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण तिकीट मागतात.
बरोबर.
खरं तर तिथे कपिल पाटील हे तुमच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि एक बलाढ्य उमेदवार, त्यांचं तिकीट जवळपास फिक्स आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिकीट मागताय. आम्हाला आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा की तुम्ही राजकारणामध्ये कधी आलात आणि तुमचं नेमकं कार्य काय आहे?
मी ठाणे जिल्हा ग्राहक संरक्षण समितीचा अध्यक्ष असताना पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये प्रवास केलेला आहे. त्याच्यानंतर माझा जव्हार तालुक्याशी संपर्क आला त्या माध्यमातून आणि तिथे दोन हजार बाराला जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या. त्याच्यानंतर तिथे ओबीसी महिला आरक्षण पडल्यामुळे स्थानिक उमेदवार नस नसल्यामुळं आम्हाला त्या तिथल्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला की तुमच्या मिसेसला इथे निवडणूक लढवा, इथे तुम्ही जर तुमच्यासारखा माणूस समाजकारणी किंवा राजकारणी माणूस जर इथे असेल तर निश्चितच तुमच्या मिसेसला आम्ही निवडून देऊ.
तुमचं गाव कोणतं?
दापोडे, भिवंडी तालुका.
भिवंडी तालुका. म्हणजे भिवंडी तालुक्यातून तुम्ही जव्हारमध्ये गेलात की जिथे कुपोषण आहे, जिथे प्रचंड गरिबी आहे, दारिद्र्य आहे, आणि तिथल्या लोकांनी तुम्हाला आग्रह करून तिथे बोलवलं, तिथे तुम्ही निवडून आला
हो, शंभर किलोमीटरला. हो हो हो, प्रचंड बहुमताने माझे मिसेस निवडून आले, जिल्हा परिषद सदस्य.
जिल्हा परिषद सदस्य. त्यावेळेस ठाणे जिल्हा एकत्र होता,
ठाणे जिल्हा एकत्र होता त्यावेळेस, बरोबर.
म्हणजे आता ठाणे आणि पालघर, आता पालघरमध्ये आहे.
आता ठाणे आणि पालघर आहे, त्यावेळेला ठाणे जिल्हा एकत्र होता, ठाणे आणि पालघर.
हा, त्यावेळेस तुमची मिसेस त्यावेळेस निवडून आली,
हो, त्यावेळी निवडून आल्या,
म्हणजे राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने त्यावेळेस तुमचा प्रवेश झाला होता.
प्रवेश झाला, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही जव्हार नगर परिषदेमध्ये नगरसेवक झाला.
त्याच्यानंतर सवरासाहेब आणि वनगासाहेब, सवरासाहेब इथले ग्रामीणचे, भिवंडी ग्रामीणचे आमदार आणि सवरासाहेब वनगासाहेब खासदार,
आमदार वनगा साहेब खासदार होते. हा,
तर यांनी माझं काम आणि समाजकारण हे हेरलं आणि त्या माध्यमातून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यासारखा जर कार्यकर्ता असेल तर चांगल्या पद्धतीने संघटन करता येईल म्हणून त्यांनी मला आग्रह केला की तुमच्यासारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीत असावा, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यावेळच्या त्यावेळच्या नेते, विरोधी पक्ष नेते विनोदजी तावडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केला भाजपमध्ये.
भाजपमध्ये
त्याच्यानंतर स वनगा आपला सवरासाहेब त्यावेळेला भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते पूर्ण ठाणे पालघर जिल्ह्याचे.
बरोबर.
आणि मग नंतर त्यांनी मला उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आणि त्यावेळेला मोदी साहेब असतील, आपले अमित शहाजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली सर्व पूर्ण देशामध्ये वन बूथ टेन युथची संकल्पना
हा, ते अमित शहांनी राबवली.
हा राबवली. त्यांच्या नेतृत्वाखाली ते म्हणजे ती संकल्पना किंवा ते काम चालू होतं. आणि त्यावेळेला नेमकंच सवरासाहेबांनी पूर्ण भिवंडी लोकसभेची जबाबदारी ती माझ्याकडे दिली आणि मी ती एवढ्या प्रभावीपणे मला त्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला आणि साथ दिली की आम्ही साडेबाराशे बूथपर्यंत पोहोचून तिथे वन बूथ टेन युथ ही समिती गठन केली आणि खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मिळाला आम्हाला. आणि त्या प्रतिसादातून दोन हजार चौदाला माझं नाव भिवंडी लोकसभेसाठी आलं.
भिवंडी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यावेळेस कपिल पाटील यांची एंट्री झाली नव्हती,
हा, त्यावेळेला कपिल पाटील यांचे ते राष्ट्रवादीमध्ये होते.
कारण ते राष्ट्रवादीमध्ये होते. तिथे बूथ कमिटी नेमताना म्हणजे भिवंडी शहर जर आपण बघितलं तिथे भाजपच्या कुठल्याही बूथ कमिट्या नव्हत्या.
हा
आणि तुम्ही म्हणताय की बूथ कमिट्या तुम्ही केल्या.
हा कारण हो, भिवंडीमध्ये कसं आहे, भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम हे मुस्लिम बहुल मतदार असल्यामुळे, मतदारसंघ असल्यामुळे तिथे सहसा बूथवर आम्हाला माणसं मिळत नव्हती.
हो,
हा, मग त्याच्यात आम्ही दुसऱ्या बूथवरनं आम्ही तिथे माणसं म्हणजे आणून आणि मग ते बूथ तिथे मतदान चांगलं झालं पाहिजे ह्या पद्धतीने त्या कार्यकर्त्यांना आम्ही तिथे जोडून द्यायचो.
तिथे तुम्हाला यश मिळालं.
हा, तिथे यश मिळालं, मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि एवढी मोठ्या प्रमाणात लाट इथे तयार झाली भाजपची की भाजपचा जो उमेदवार असेल तो शंभर टक्के निवडून येईल अशी परिस्थिती तयार झाली. आणि त्यावेळेला मग माझं नाव, जे तीन नावं शॉर्टलिस्ट झाली होती,
हा, माझ्या माहितीप्रमाणे प्रमाणे जगन्नाथ पाटलांचाही नाव होतं,
जगन्नाथ पाटील साहेब होते, मी होतो, अजून एक कार्यकर्ता आपला होता. तर अशी तीन नावं होती, त्या तीन नावांमध्ये माझं नाव आलं होतं तो लोकसभा उमेदवारीसाठी.
म्हणजे लोकसभा उमेदवारीसाठी. ओके, म्हणजे कपिल पाटील यांची जर एंट्री झाली नसती तर त्यावेळेस भरत पाटील हे खासदार असते, तुम्हाला तिकीट मिळालं असतं, तर ते तिकीट कपिल पाटील यांना मिळालं.
खासदार असते, मिळालं असतं शंभर टक्के. हा, मग ते कपिल पाटील यांना मिळालं आणि मग तेव्हा आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि कपिल पाटलांना निवडून आणलं.
पण कपिल पाटील हे त्यावेळेस निवडून आले. दोन हजार एकोणीसची मध्ये निवडणूक झाली, तिथे तर तुमचं नाव नव्हतं. आता तुम्ही मध्ये दोन हजार चोवीस साठी कसे उभं?
नाही, दोन हजार एकोणीस मध्ये कसं आहे, दोन हजार एकोणीस मध्ये कपिल पाटील साहेबांचं चांगलं काम चालू होतं, आजही आहे. पण आता दोन हजार चोवीस बघता
नाही, माझा प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीस तुम्ही मागणी नाही केली का?
नाही, त्यावेळेला आम्ही मागणी केलेली नव्हती.
कारण काय?
त्याचं कारण असं आहे, तेच ना, कपिल पाटील साहेबांचं काम खूप चांगल्या प्रमाणात चालू होतं, चांगल्या पद्धतीने चालू होतं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आत्ता जो दोन हजार चोवीसचा जो विषय आहे, आजही त्यांचं काम चांगलं आहे.
हम्म.
पण विषय असा आहे की आज तुम्ही
नाही, मला मध्ये तुम्हाला प्रश्न पडतोय की कपिल पाटीलचं काम चांगलं आहे तुम्ही सांगताय, म्हणजे ते दोन हजार चौदा पासून काम करताय दोन हजार चोवीस पर्यंत.
हम्म हो,
आत्ता कपिल पाटील इच्छुकही आहेत, कामही करतायत, प्रचाराची तयारी करतायत आणि आमचं म्हणणं असं आहे की कपिल पाटील यांना तिकीट मिळेल. तुम्ही कोणत्या बेसवर दावा करताय की कपिल पाटील यांना तिकीट मिळणार नाही आणि ते तुम्हाला मिळेल?
त्यांना तिकीट मिळणार नाही हे मी बोलत नाहीये.
हा,
माझं मत असं आहे की भारतीय जनता पार्टी हा पक्ष प्रयोगशील पक्ष आहे, कुछ काही होऊ शकतं.
तुम्ही कुछ भी हो सकता है. हा
उद्या कपिल पाटील साहेबांना खूप चांगली जबाबदारी अजून मिळू शकते.
हा
आणि जसं आपण बघितलं की मध्य प्रदेशमध्ये काही जे केंद्रीय मंत्री होते किंवा खासदार होते त्यांना विधानसभा वगैरे लढायला लावली, तसं जर कपिल पाटलांचं काम आता बघता खूप चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर अजून त्यांना चांगली जबाबदारी काही द्यायची असेल आणि मग लोकसभेचा उमेदवार म्हणून जर दुसरा विचार करायचा झाला तर माझ्या नावाचा विचार व्हावा म्हणून माझी मागणी आहे.
हा त्यांना बरोबर. हा, तुमच्या नावाचा विचार होता, कारण भाजपमध्ये अशी चर्चा होती की किसन कथोरे जे आमदार होते ते खासदारकी लढवते, पण जेव्हा याच चॅनल त्यांनी मुलाखत देताना सांगितलं मी काही खासदारकी लढवणार नाही, आमदारकी लढवणार.
हा,
मग भाजपमध्ये सेकंड नाव होतं, म्हणजे कपिल पाटील नंतर किसन कथोरे आहे, मग ते नाव तुमचं तिसरं तुमचं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, निश्चितच. आता दुसरं
हा, म्हणजे आधी दोन आणि तुम्ही एक तीन, आणि आता जर कपिल पाटील नसतील तर भरत पाटील.
हा हा कपिल पाटील नसतील तर भरत पाटील.
म्हणजे तुम्हाला तिकिटाची तुम्ही मागणी पक्षाकडे केली?
हो हो, मी तसं पत्रही दिलेलं आहे बावनकुळे साहेबांना, आमचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना उमेदवारी मागणीचं पत्र दिलेलं आहे.
हा, तुम्ही तिकिटाची मागणी केली आहे.
होय.
मला एक सांगा, या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील गेली दहा वर्ष प्रतिनिधित्व करतायत, त्यांचा चांगल्या प्रकारे त्या मतदारसंघाचा अभ्यास आहे. तुमचं नेमकं व्हिजन काय असणार आहे? म्हणजे तिकीट मागण्यासाठी उमेदवाराकडे काहीतरी व्हिजन असतं, दृष्टिकोन असतो की मी काय करणार आहे किंवा माझ्या मतदारसंघातले कोणते प्रश्न आहेत, या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे?
आता बघा, आज मोदी साहेबांची मोदी साहेबांचं जे सरकार आहे हे आज नऊ साडेनऊ वर्ष झाली.
हा, हो
मोदी साहेबांनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या खूप चांगल्या गोरगरिबांसाठी उपयोगाच्या आहेत.
हो.
तर त्या योजना सर्वतोपरी पूर्ण गावात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचाव्या याच्यासाठी आपले प्रयत्न असतील.
हम्म
आणि आज बघतोय आपण की वाडा ते भिवंडी रस्ता आहे हा कसा आठ लेंथ होईल आणि कॉन्क्रीट रस्ता होईल हे भविष्यात आपण विचार करून करणार आहोत.
हम्म
आणि त्याच्यानंतर अंजूर फाटा ते आपला चिंचोटी जो रस्ता आहे तोही होणं गरजेचं आहे, कारण त्या रोडवरही खूप ॲक्सिडेंट झाले, काही लोक मरण पावली. आता जो घरातला जर एखादा कर्ता पुरुष वारला किंवा गेला तर त्या परिवाराची वाताहत होते आणि जे काही मृत्यू झालेले आहेत त्यांना भविष्यात काही मदत मिळेल का याच्यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. परत भिवंडी लोकसभेमध्ये येणारे जे रेल्वे स्टेशन्स आहेत, आपण कल्याणपासून ते पार इगतपुरीपर्यंत जर पकडले तर ते आधुनिकीकरण कसं होईल त्याच्याकडे लक्ष असेल. परत ह्या भिवंडी लोकसभेमध्ये आज आपण बघतोय चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे.
हा,
आज मोदी साहेबांनी पूर्ण देशामध्ये अनेक एम्स सारखे हॉस्पिटल तयार केलेले आहेत. त्याच्यातलं आपल्या पूर्ण ज्या सहा विधानसभा आहेत त्या सहा विधानसभांमध्ये एक एक हॉस्पिटल कसं होईल हे बघता येईल. अजून कॉलेजेस आपल्याकडे आणता येईल आणता येतील, मग ते मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, तर असे कॉलेजेस सुद्धा मोठ्या प्रमाणात आणता येतील. आज आपण बघतो भिवंडी लोकसभेमध्ये असंख्य तरुण बेकार आहेत, तर त्या तरुणांसाठी काही रोजगार मिळण्यासाठी मग प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C येणं गरजेचे आहे. एम I D C आल्यानंतर तिथे कंपन्या येतील, ते मग रोजगार मिळेल. आणि आज जो वेअरहाऊस जो वेअरहाऊसमध्ये जो रोजगार तरुणांना मिळतोय ते वेअरहाऊस अजून मोठ्या प्रमाणात कसे येतील, इथे अनेक याच्यात पूर्ण लोकसभेमध्ये केमिकल क्लस्टर असतील, असे अनेक प्रकारचे म्हणजे क्लस्टर करून तिथे कशा कंपन्या आणता येतील आणि तिथे रोजगार कसा निर्माण होईल हे बघता येईल.
म्हणजे पूर्ण मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा असा तुमचा दृष्टिकोन आहे.
हा झाला पाहिजे नक्कीच,
भरतजी, निवडणुका तोंडावर आल्या की सर्वजणच गुडघ्याला बाशिंग बांधून तयारी करतायत. खरं तर हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे हे समोरासमोर उभे ठाकले असतानाच तुम्हीही मध्ये आता येताय, तुम्हीही तिकीट मागताय, तुम्ही बाळ्यामामांना हरवू शकाल?
शंभर टक्के. आज आपण बघतोय मोदी साहेबांचं काम, प्रचंड काम आहे त्यांचं.
हा.
तीनशे सत्तर
हम्म.
राम मंदिर, आता जानेवारी बावीस मध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होत आहे आणि अनेक योजना जनतेसाठी, गोरगरिबांसाठी मोदी साहेबांनी तयार केलेल्या आहेत आणि त्या योजना ग्राउंड लेवलला पोहोचल्या सुद्धा आहेत.
हा.
त्याच्यामुळे शंभर टक्के मी उमेदवार समोर कोणी असो मी निवडून येणार. आणि महाराष्ट्रात आपण बघतोय फडणवीस साहेबांचं जे काम आहे त्यांचंही प्रचंड काम आहे. आणि आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये कपिल पाटील साहेब असतील, यांनीही नऊ वर्षामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. यांच्या कामाच्या आधारे मी शंभर टक्के निवडून येऊ शकतो.
नाही भरतजी, बघा, मोदींनी काम केलं, शहांनी काम केलं, फडणवीसांनी काम केलं, कपिल पाटील यांनी काम केलं, तुम्ही नेमकं काय केलं?
मी कसं आहे,
तुम्हाला लोकांनी मतं का द्यावीत हा माझा प्रश्न आहे.
मी सर्वसामान्यात राहणारा आणि सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे. कारण मी जेव्हा भिवंडी लोकसभेमध्ये दोन हजार चौदा मध्ये प्रवास केला तेव्हा प्रचंड सर्वसामान्य लोकांनी मला जवळजवळ डोक्यावर घेतलं होता असं समजा. आणि त्याच लोकांनी त्यावेळेला मागणी केली पक्षाकडे की भरत पाटलांसारखा जर उमेदवार जर लोकसभेला असेल तर आम्ही प्रचंड मेहनत घेऊन त्यांना निवडून आणू. आणि आताही त्याच लोकांनी माझ्याकडे आले, पार्टीच्या नेते लोकांना तेच लोक सांगतायत. म्हणून मी या दोन हजार चोवीस ला इच्छुक आहे आणि उमेदवारी मिळाल्यास मी शंभर टक्के निवडून येईन.
नाही, माझा प्रश्न आहे लोकांनी तुम्हाला मतं काय द्यावीत? भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांनी भरत पाटील यांना का स्वीकारावं?
मी तेच सांगितलं तुम्हाला, मी जनतेमधला सर्वसाधारण जनतेमध्ये वावरणारा माणूस आहे. सहज मला माझ्याकडे येऊन कोणीही काम करून घेऊन जाऊ शकतो. हे आपुलकी कार्यकर्त्यांमध्ये आहे माझ्याबद्दल. आणि पूर्ण जनतेमध्ये दोन हजार चौदाला माझ्या नावाची चर्चा होती, पण काही कारणास्तव ती उमेदवारी मिळाली नाही. ती त्यावेळची नाराजी होती. पण आता संधी आहे आणि आता पाटील साहेबांना किंवा भरत पाटलांना उमेदवारी मिळावी आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये खासदार म्हणून भिवंडी लोकसभेचं नेतृत्व करावं ही जनतेची इच्छा आहे. म्हणून जनता मला मतदान करणार.
धन्यवाद. प्रेक्षको, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भरत पाटील हे भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक आहेत. ते खरं तर सुरुवातीला कपिल पाटील साहेबांबरोबर कथोरे साहेबांचं नाव होतं, आता तिसरं नाव आलंय ते म्हणजे भरत पाटील. आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे की ते जर उभे राहिले, त्यांना जर उमेदवारी मिळाली तर ते निवडून येतील. घोडा मैदान जवळ आहे, बघूया नेमकं काय होत आहे.